हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 52व्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. आता पुढे श्रील प्रभुपाद समजवतात की अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र समजून जर घेतलं नाही तर कोणत्या समस्या येत आहेत ते. तर असे लोक आहेत ते काय करतात, स्वतःच्या बुद्धीने मानसिक तर्क वितर्क करून स्वतःच्या दृष्टिकोनातून, स्वतःच्या मतानुसार, स्वतःच्या समजुतीनुसार श्रीकृष्णांना आणि श्रीकृष्णांच्या उपदेशांना समजण्याचा प्रयत्न करतात आणि ते असे लोक आहेत ते चुकीचा निष्कर्ष काढतात. तर हे सगळं वर्णन आता श्रील प्रभुपाद या तात्पर्यात पुढच्या 12 ओळींमध्ये करणार आहेत. आपण ते वाचायला सुरुवात करूया. परंतु जे भगवद्गीता किंवा तत्सम वैदिक शास्त्रे वाचून श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतात त्यांना श्रीकृष्ण हे अगम्य असतात. तर अगम्य म्हणजे काय? जाणण्यास कठीण. तर असे लोक आहेत ते स्वतःच्या बुद्धीने तर्क वितर्क करून भगवान श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करत असतात. ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून याविषयी काही मार्गदर्शन घेत नाहीत, समजून घेत नाहीत, त्यामुळे त्यांचा गोंधळ होतो आणि त्यांना श्रीकृष्ण हे अगम्य असतात, म्हणजे ते भगवंतांना जाणू शकत नाही. भगवंतांना जाणणं त्यांच्यासाठी कठीण असतं. पुढे वाचूया. प्राकृत दृष्टीचा अवलंब करणाऱ्यांना वाटते की श्रीकृष्ण हे ऐतिहासिक महापुरुष आणि महान विद्वान तत्वज्ञानी होते आणि इतकेच असले आणि इतके शक्तिशाली असले तरीही ते साधारण मनुष्यच होते आणि त्यांनाही भौतिक देह स्वीकारणे भाग पडले. तर कशी आहे या लोकांची दृष्टी? प्राकृत दृष्टी. प्राकृत म्हणजे भौतिक. तर असे लोक आहेत जे केवळ भौतिक दृष्टीने पाहत आहेत, भौतिक दृष्टीनेच विचार करणारे आहेत.
ते विचार काय करतात, ते स्वतःप्रमाणेच सगळ्यांकडे पाहणारे असतात. मन्यते आत्मवत जगत, म्हणजे स्वतःकडे जसे जे पाहतात, मी कसं आहे तसेच सगळेजण असतील असं त्यांना वाटत असतं. तर ते विचार करतात की माझं शरीर आहे ते हाडामासाचं आहे, मग श्रीकृष्णांचं पण तसंच असलं पाहिजे. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र न शिकल्याने आणि भक्तांच्या मार्गदर्शनात भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा न केल्याने अशी लोक आहेत त्यांना या भौतिक गोष्टींच्या पलीकडेही काही असतं याची जाणीव सुद्धा नसते. आणि असे लोक आहेत ते आपल्या भौतिक मतांना, आपल्या विचारांना अगदी चिकटून बसतात. तर एक उदाहरण आपण जाणून घेऊया की सगळी जी वैदिक शास्त्र आहेत ती आपण जाणतो की संस्कृत भाषेत व्यासदेवांनी लिहिली आहेत आणि या संस्कृत भाषेमध्ये एकाच शब्दाचे अनेक सारे अर्थ असतात. जसं आत्मा हा शब्द घेतला तर संस्कृत डिक्शनरी जी आहे, शब्दकोश आहे, त्यात आत्मा या शब्दाचे अनेक अर्थ दिले आहेत. जसे जीवात्मा, शरीर, मन, परमात्मा, विष्णू, एखाद्याचा विशिष्ट स्वभाव, इंग्लिशमध्ये ह्याला म्हणतात वन्स कॅरेक्टरिस्टिक नेचर. आणखीन एक शब्द आहे, अर्थ आहे आत्म्याचा स्वभाव. दुसरं आहे स्वतःच्या शरीरात राहणारा, शरीर धारण करणारा. आणखीन एक अर्थ आहे भगवान. तर अशा प्रकारे या संस्कृत भाषा कोशमध्ये आत्मा या शब्दाचे अनेक सारे विविध अर्थ दिले आहेत. आणि आपण जेव्हा वैदिक साहित्य वाचत असतो तेव्हा आत्मा हा शब्द जेव्हा येतो तेव्हा त्या आत्मा या शब्दाचा नेमका त्या ठिकाणी कोणता अर्थ घ्यायचा हे आपण आपल्या मनाने, आपल्या बुद्धीने ठरवू शकत नाही. आणि यासाठीच आपल्याला या अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून जे वैदिक शास्त्र शिकलेले आहेत आणि जे भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी भक्तिमय सेवा करणारे आहेत अशा मार्गदर्शकांची आवश्यकता भासते. का बरं अशांची आवश्यकता भासते? कारण ते जे मार्गदर्शक आहेत त्यांनी पूर्ववर्ती आचार्यांकडून ही सगळी वैदिक शास्त्र आहेत ती शिकलेली असतात.
तर अनेक सारे असे पूर्ववर्ती आचार्य आहेत, त्यांनी या वैदिक शास्त्रावर तात्पर्य, टीका, टिप्पणी लिहून ठेवलेलं आहेत आणि त्यामुळे तो जो विषय आहे तो समजावण्यासाठी विविध ग्रंथांचा, श्लोकांचा संदर्भ सुद्धा ते देतात आणि त्यामुळे आपण हे जे वैदिक शास्त्र वाचत आहोत ते नीटपणे समजून घेऊ शकतो. तर आपल्याला एक कळलं आहे की जेव्हा आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र शिकतो तेव्हा आपल्याला शास्त्रीय चक्षु प्राप्त होतात. आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने हे घडतं आणि अशा शास्त्रीय चक्षु, चक्षु म्हणजे डोळे, तर वैदिक शास्त्राचं ज्ञान भक्तांकडून घेतल्यामुळे असे वैदिक शास्त्र जाणून घेण्याचे चक्षु, डोळे आपल्याला आध्यात्मिक गुरूंच्या कृपेने प्राप्त होतात. एवढं आपण जाणलं आहे. आता पुढे वाचूया. त्यांचा अंतिम निष्कर्ष असतो की परमसत्य हे निर्विशेष आहे आणि परमसत्याच्या निराकार रूपातूनच हे भौतिक प्रकृतीशी संबंधित रूप त्यांनी धारण केले आहे. तर असे हे जे लोक आहेत ते स्वतःच्या बुद्धीने मानसिक तर्कवितर्क करतात आणि म्हणतात की हो, आम्ही पण कृष्णाला मानतो, ते भगवान नाहीत, ते एक महापुरुष होते, मोठे राजकारणी होते. एखादा म्हणतो हो, तो एक द्वारकेचा राजा होता. कुणी म्हणतं कृष्ण ना, तो तर एक गवळी होता, दही चोरायचा. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांबद्दल लोक आपली मतं मांडत असतात आणि याविषयी वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांना सामान्य मनुष्य मानणे हा एक अपराध आहे. भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत, ते भौतिक नाही आहेत. तर दिव्य असलेल्यांना भौतिक मानणं हा एक अपराध आहे आणि भौतिक गोष्टींना दिव्य मानणे हा सुद्धा अपराध आहे. म्हणजेच काय, सामान्य मनुष्याला भगवान मानणं हा सुद्धा एक अपराध आहे. तर श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, ते वाचूया. भगवंतांविषयीची ही प्राकृत संकल्पना आहे. तर दिव्य असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना सामान्य समजणं ही भगवान श्रीकृष्णांबद्दलची प्राकृत म्हणजे भौतिक संकल्पना आहे. तर असे हे भगवान श्रीकृष्णांबद्दल स्वतःची मतं मांडणारे लोक आहेत. ते म्हणतात की ब्रह्मज्योती ही परमसत्य सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या ब्रह्मज्योतीतून श्रीकृष्ण आले आहेत.
भगवान श्रीकृष्णांपेक्षा ब्रह्मज्योती श्रेष्ठ आहे हे मानणं चुकीचं आहे. एवढं आपण जाणून घेतलेलं आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.